मालोपाल डॉक्टर खान ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला अशी असता दे डॉक्टर राऊत दौक्त। आणि उपस्थित सर्व बंधुदान डॉक्टर नितीन वैद्य यांनी या बसल्या बसल्या येणारा काळ हा कशा स्वरूपाचा राहील त्याची मांडणी त्यांनी असायला केली हळूहळू एक, एक सिस्टम ज्याला आपण म्हणतो त्या सिस्टम करण्याची प्रक्रिया सुरुवात झाली त्याच्या जा जागी नवीन काही आहे असं जर आपण विचारलं तर त्याची सुद्धा मांडणी नाही आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बदलणार असा तर नेमकं काय बदल जे बदलल्या जाणार आहे ते समाज हिताचं आहे देश हिताचा आहे का हा त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा भाग उदाहरणार्थ यायचं झालं तर इथलं असणार एक सांस्कृतिक राष्ट्रवाद असं मानला जात आता हा सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि भौगोलिक राष्ट्रवाद ही दोन वेगवेगळी तत्व जी काही संस्कृती आहे त्या आजच्या भाषेमध्ये बोलायचं झालं जा तर ती बॉर्डर क्रॉस करू शकतो आणि त्या संस्कृतीने असणारा बॉर्डर क्रॉस केला तर मग असं म्हणायचं की आमच्या असणाऱ्या लाईन ऑफ कंट्रोल जी आहे ते आमची जिथपर्यंत संस्कृती गेलेली आहे तिथपर्यंत आमचा लाईन ऑफ कंट्रोल आहे हे आपण असा न क्वेश्चनिंग केल्यामुळे किंवा त्याचा असताना विरोधाभास आपण मांडला नाही त्याच्यामुळे लोक म्हणाल सांस्कृतिक राष्ट्रवाद काय वाईट आहे पण सांस्कृतिक राष्ट्रवाद हा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस तो बॉर्डर चेक बॉर्डर क्रॉस करून गेला आणि तिथल्या संदर्भात तुम्ही बोलायला लागला तर ते सगळे लोक तुमच्या विरोधात होतात अशी असेल प्रसंग या देशामधला असताना जो सांस्कृतिक राष्ट्रवाद विरुद्ध भौगोलिक रा, राष्ट्रवाद याची जी मांडणी झाली पाहिजे होती ती, ती दुर्दैवाने इथे झालेली ती जर आपण मांडणी केली असती तर मला वाटतं इथे बराच मोठा चॅलेंज आपण असताना या ठिकाणी बाबासाहेबांनी असताना राष्ट्र याच्या संदर्भात वेगवेगळ्या डिफाईन केलेला आहे लोकशाहीच्या संदर्भात सुद्धा त्यांनी असायला वेगवेगळ्या ठिकाणी

म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आपुलकीची भावना आहे त्या आपुलकीच्या भावनेवरती तो असणारा राष्ट्र होतो आणि ज्यांच्या संदर्भात त्याची आपुलकी नाही त्याला तो राष्ट्राच्या बाहेर किंवा हा राष्ट्रामध्ये नाही अशा व्यक्ती जे तुम्हाला सर या ठिकाणी करता येत आजच्या घडीला जशी पॉलिटिकल डिस्कोसची गरज आहे पॉलिटिकल निर्णयाची गरज आहे तशा रीतीने इथे असणारे इंटेलेक्च्युअल डिबेट होणं याची सुद्धा गरज आहे विषयावरती डिबेट होणं हेही गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण आपल्याला असायला इक्विप केलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणतो ते जर आपण करू शकलो नाही ते एकाच बाजूने असणारा नॅरेटिव्ह त्या ठिकाणी सुरुवात होतो अशी असणारी परिस्थिती आहे आजच्या या कालावधीमध्ये डिपेंडेबिलिटी हा जो शब्द आहे तो मला नेपोलियन सारखा आपल्याला काढावा त्यांनी त्यांनी इम्पॉसिबल हा शब्द तुमच्याकडे विल असत तुमच्याकडे हिंमत स्टेज मध्ये आपण असं म्हटलं पाहिजे की आम्ही कोणाला डिपेंडेबल नाही आम्ही स्वतंत्र नाहीबलची गरज नाही आम्हाला जी पाहिजे ती आम्ही घडवू शकतो आणि करू शकतो आम्हाला कोणाची पंगुपणा जो आहे तो पंगुपणा आपण असं सोडला पाहिजे आणि जी परिस्थिती आहे ज्या परिस्थितीला आहे त्या परिस्थितीला माझी हिंमत आहे ही मी स्वतःला समजवलं पाहिजे शेजारच्याला नाही तर आपल्या हे जे म्हणणं शिवाजी महाराज दुसऱ्याच्या घरात झाला पाहिजे माझ्या घरात नको ही जी भूती आहे ही भूती आपण सोडली पाहिजे आणि म्हणून नितीन बैदे यांनी जाता जाता युती होईल न योग्य होईल राजकारणाचा त्यांचा जवळचा संबंध आहे जनता दलाशी संबंध आहे आणि त्याच्यामुळे काय काय घडतं यांची त्यांनाही जाणीव आहे आणि म्हणून मग अशी म्हणालो की आम्ही लढवे लड़ लढत राहणार आणि दुसऱ्यालाही लढवायला शिकवणार ही वृत्ती माझी असली पाहिजे तरच माझं स्वतःचं असं या ठिकाणी की मेंटॅलिटीतून पहिल्यांदा बाहेर ना मी नेहमी म्हणत असतो की युद्ध जे आहे पहिल्यांदा मेंदू मध्ये जिंकलं जात आणि नंतर मग ते असणार अस्तित्वामध्ये जिंकल्या जातं मेंदू मध्ये जिंकणार नाही अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून आज जे स्लोगन आहे ठिकाणी वन इस टू फाईव्ह डॉक्टर चांगलं केलं तुम्ही कि वन इस टू फाईव्ह मी महाराष्ट्रभरात सोडून महाराष्ट्रभर पसरलं पाहिजे आणि आपल्या सगळ्यांची भूमिका असली पाहिजे की मी पाच माणसं घेऊन मतदानाला जाणार मला जे मी निर्माण केलेलं आहे ते मला वाचवायचं मी जे कष्टाने उभं केलेलं आहे ते मी टिकवणार आहे आणि ते टिकवण्यासाठी मला जी किंमत द्यावी लागेल ती किंमत मी द्यायला तयार आहे आपणच क्रिएट केलेलं याच्यामध्ये असता नसेल तर आपण टिकवणार नाही मला अनेक जण विचारतात की त्या सुप्रीम कोर्टाच इन झाले त्याच काय होणार म्हटलं जे जजमेंट येईल ते येईल काय येते ते पहिल्यांदा येऊ त्याचे अगोदरच किती कशाला बाळगाव त्याची शासन आणि म्हणून मी असं म्हणतोय नंतर समजा त्याने असं क्लासिफिकेशन मान्य केलं तुमची रिॲक्शन काय शांत राहील मी त्यांना म्हटलं आय no नो ओपिनियन म्हणजे जर मतच नसेल काहीच उपयोग नाही तुम्हाला मत पाहिजे आई चांगलं आहे म्हणा नाही तर वाईट आहे असं म्हणा चांगलं असेल तर ते चांगलं वाईट असेल कालांतराने आपल्याला सुधारता येत पण मत नसणं ते सुधारताच घेत नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि म्हणून मत आपलं असतं हे सगळ्यात महत्वाचं आहे जर का आपण लोकशाहीमध्ये आहोत आपण या देशाचे राजे आहोत की भूमिका आपण असताना पहिल्यांदा लक्षात घेतली पाहिजे मी तर बघतोय की माझ्यावरती कधी रेड पडते त्या अधिकाऱ्याला चार दिवस कोंडूनच ठेवणार माझ्या घरामध्ये जायचं असेल तर कायदा असा म्हणतोय की त्याच कोर्टाचं परमिशन पाहिजे पोलिसवाला असेल तर त्याला विचारायला तो तोही सांगेल की मला कोणाच्या घरामध्ये घुसण्याचा अधिकार नाही वॉरंट असल्याश्वर इथल्या जनतेला राजा म्हणून असा त्या ठिकाणी केलेला आहे आणि ज्याला आपण निवडून देतो हा माझ्या वाईट शब्दामध्ये बनायचं झालं आपण पाच वर्षासाठी सालगडी निवडून देतो अशी <प्राँगा> पण चांगलं काम केलं तर पुन्हा निवडून देतो जेव्हा आपली मानसिकता आपली मानसिकता ही राजेशाहीची मानसिकता असते आणि म्हणून मला अशी म्हटलं की आपली मानसिकता एक फिटस मानसिकता असतात ती हरणारी मानसिकता असेल तर आपण काहीच निर्माण करू शकतो लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो दुआ आहे तो स्वतःच मत असतं हे सगळ्यात आहे आणि दुसरं ते पब्लिकली मांडण्याची ताकद असतात हे सगळ्यात महत्वाचं माझ हे मत आहे मी मानतो तुम्हाला आवड न आवडो पण मग ना असं मी म्हटलं ते किंमतीने अशी परिस्थिती आहे हॉलोनेस आहे अशी असणारी परिस्थिती आहे आणि ती होता कामाने हे आपण लक्षात घेतलं पाहिजे उद्याच लोकसभा आहे युती होईल न होई झाली तर पाच चांगली नाही झाली तरी मी जिंकेन हे आपण असणार तो जिंकण्याचा असणारा फॉर्म्युला सांगण्यात आला वन टू फाईव्ह प्रत्येकाने पाच महाराष्ट्राच्या सगळ्या कॉन्स्टिट्युन्सी मध्ये असायला घेतल्या तर तुम्ही जिंकण्याच्या जवळपास आलेल्या तशी परिस्थिती आहे जिंकण्याच्या परिस्थितीमध्ये आहे तो जिंकण्याचा आराखडा कसा हा जिंकण्याचा आराखडा फक्त उमेदवार आणि पोलिटिकल पार्टी मांडेल असं नाही ज्या विचाराचे आपण आहोत ज्या राज्य आपल्याला जर पाहिजे तर मैदानात उतरावं लागेल आणि त्या विचाराची माणसं ला मतदान कसं जास्ती मिळेल हे बघणं त्याच्यातलं महत्वाचं भाग आहे हे महत्त्वाचं भाग मी फक्त जाऊन मतदान करेन जेवढं म्हणून त्या ठिकाणी चालत नाही मी पाच पत बाजूने कशी काढेल हे सगळ्यात त्याच्यातलं महत्वाचं आहे <प्राण> याच्या अगोदर कोण जिंकलं आणि कोण हारलं याच्याबद्दल मी फार महत्त्व करतो याचं कारण की संविधानाची जी चौकट होती ती चौकट ओलांडायची नाही इथल्या राजकीय पक्षांचा निर्णय हो राजकीय पक्षांचा निर्णय होता की ही चौकट ओलांडायची नाही म्हणजे संविधानाचा विचार जो आहे तो आमचा विचार आहे त्या ठिकाणी मांडत कमी कमी अधिक प्रमाणात त्या ठिकाणी झाला असेल नुसती चौकट ओलांडायची नाही तास चौकट बदलायची आणि नवीन चौकट आणायची हा मार्ग काही राजकीय पक्ष स्वीकारतायत अशी असताना प्रश्न एक सत्तर वर्ष संविधानाच्या माध्यमातून स्वीकारलेली फिलॉसॉफी ही, है। ही की या देशामध्ये चालत नाही ही फिलॉसॉफी लोकांच्या हिताची होती लोकांना न्याय देणारी होती लोकांना स्पेस देणारी होती आणि सगळ्यात महत्वाचं की लोकांचा त्याच्यावरती विश्वास होता आणि म्हणून ह्या एक की हा वाय राज्य करतोय हा फरक पडला आताच्या परिस्थितीमध्ये ही चौकट मोडून नवीन चौकट येते की जी नवीन चौकट कशी आहे त्याची आपल्याला जाणीव नाही माहिती नाही मांडल्या जात नाही इन्फ्लुअन्स फक्त त्या ठिकाणी काढल्या जातो म्हणजे शाश्वत व्यवस्थेकडून अशाश्वत व्यवस्थेकडे आपण चाललो शाश्वत व्यवस्थेतून अशाश्वत व्यवस्थेकडे चालले हिताची मोठी गोष्ट ही ठरवलं पाहिजे बदल हा होत असतो नाही असा नाही बदल करणं हा गरजेचा गरजेचा काम आहे याच्याबद्दल एक गुंमत पण ती बदल काय त्या बदलाचं स्वरूप काही आहे त्या बदलाचा इजम काही आहे त्या बदलाचा फंडा काय आहे हे माहीत नसताना ज्यावेळेस आपल्याला दिसते बदलल्या जात आहे त्यावेळेस आपल्याला आपण जो बदल केलेला आहे ते ह्या देशामध्ये टिकलं पाहिजे राहिलं पाहिजे आणि रुजलं पाहिजे याची आपली जबाबदारी आहे हा नुसतं पॉलिटिकल पार्टीचा आणि उमेदवारांचा लढा नाही आता सत्ता स्थापन करणं ह्याच्यामधला लढा हा उमेदवाराचा पोलिटिकल पार्टीचा असतो आता सिद्धांताचा लढा सुरुवात आणि या सिद्धांताच्या लढ्यामध्ये मला कुठे सिद्धांत पाहिजे हा खऱ्या अर्थाने इश्यू आहे आणि म्हणून जे कॉईंट त्यांनी असणारे केलं की वन इज टू फाय मला हे जर ठेवायचं असेल तर मला माझ्या विचाराची पाच माणसं ही करावी लागतील आणि त्यांचं मतदान मला मिळावं लागतं तरच मी ही व्यवस्था त्या ठिकाणी टिकवतो हा लढा नुसता गवर्मेंट फॉर्मेशनचा नाही सरकार निर्माण करण्याचा नाही तर उद्याच्या कालावधीमध्ये आम्ही इक्वॉलिटी ज्याला आपण म्हणतो समानता आपण म्हणतो त्या तत्वाने आम्हाला जायचं आहे इथे तत्व जाणार त्या बाजूने जायचं आहे हा लढा त्याच्यात आहे म्हणून निर्णय सगळ्यांना इथे करावा लागणार आहे की मला विषमतावादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे की मला इथे असताना समतावादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे न्यायवादी व्यवस्थेचा भाग व्हायचा आहे हे आपल्याला असताना ठरवायचं आहे ते आपण सगळेजण ठरवा ही अपेक्षा बाळगतो अपिरता येतो जय भारतीय अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका